लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशनच्या माध्यमातून विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय गौरव पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. यात शिक्षण, पर्यावरण, संशोधन, सैनिक, शिक्षिका, आरोग्य, उद्योग व कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या 28 सन्मानार्थींचा राज्यस्तरीय गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे.
प्राध्यापक प्रमोद रमेश पाटील, वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशनचं मी प्रचार आणि प्रसारक आहे. तर लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या 26 नोव्हेंबर, सॉरी, 26 जून या जयंतीचा औचित्य साधत वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशनतर्फे राज्यस्तरीय गुणगौरव सोहळा आज धुळे या ठिकाणी पार पडला. तर वेगवेगळ्या क्षेत्रातील पर्यावरण, शिक्षक, आरोग्य, कृषी, क्रीडा, सैनिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना या पुरस्काराने गौरवण्यात आले. या प्रसंगी आम्हाला वर्ल्ड ह्युमॅनिटीचे कमिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष ब्रँड अँबॅसेडर श्री विजयकुमार बन्साली साहेब उपस्थित आहेत. याशिवाय प्राचार्य डॉक्टर महाले सर उपस्थित आहेत. याशिवाय आदरणीय उपप्राचार्य गांगुर्डे सर उपस्थित आहेत आणि जितेंद्र पवार साहेब हेही उपस्थित आहेत. लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी विविध क्षेत्रात अत्यंत बहुमोल कामगिरी करून आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं. कृषी क्षेत्रातील असो, आरोग्य क्षेत्रातील असो, विद्यार्थी क्षेत्रातील असो, पर्यावरण क्षेत्रातील असो, त्यांच्या कार्याची दखल घ्यावी, जनजागृती व्हावी यासाठी सदर कार्यक्रम आयोजित केला होता. दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या संस्थेच्या अनुषंगाने हा कार्यक्रम राबवित असतो. यापूर्वी रायबा बहुउद्देशीय संस्थेने 2022मध्ये हा पुरस्कार सोहळा आयोजित केला. याशिवाय नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषदेनेही हा पुरस्कार सोहळा आयोजित केला. असं दरवर्षी हा उपक्रम सोहळा आयोजित केला. या पुरस्कार सोहळ्याला नाशिकहून काही शिक्षक, अक्कलकुवा, नंदुरबार, शहादा, जळगाव, बीड, त्यानंतर औरंगाबाद, संभाजीनगर, यानंतर धुळे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील या पुरस्कारार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा झाला. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
याप्रसंगी विजयकुमार बन्साली, प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महाले, डॉक्टर उमेश गांगुर्डे, हितेंद्र पवार, प्रमोद पाटील, प्रिया प्रमोद पाटील यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.